मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज कसा भरावा संपूर्ण माहिती पहा. एक. महिलेचे संपूर्ण नाव. दोन. जन्म धडक धडक महिना वर्ष. तीन. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. चार. जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका व पिनकोड. पाच. दहा अंकी मोबाईल क्रमांक. सहा. आधार क्रमांक. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? घेत असाल तर होय, नाही असल्यास दरमहा रुपये रक्कम टाका. आठ. स्थिती विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार यापैकी असल्यास नमूद करावे. नऊ. अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील भरा. बँकेचे पूर्ण नाव, बँक खाते धारकाचे नाव, बँक खाते क्रमांक व I F S C code टाकावे. दहा. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय? होय, नाही. नारी शक्ती प्रकार. एक. अंगणवाडी सेविका. दोन. अंगणवाडी मदतनीस. तीन. पर्यवेक्षिका. चार. ग्रामसेवक. पाच. वार्ड अधिकारी. सहा. सेतू सुविधा केंद्र. सात. सामान्य महिला. बारा. खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर अपलोड करण्यात यावी. अर्जदार महिलाकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. एक. आधार कार्ड. दोन. अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. तीन. उत्पन्न प्रमाणपत्र. चार. अर्जदाराचे हमीपत्र. टीप: अर्जदाराचे हमीपत्र आमच्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध आहे. तिथून विनामूल्य डाउनलोड करू शकतात. टेलिग्राम जॉईन करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक उपलब्ध आहे. पाच. Bank passbook. सहा. अर्जदाराचा फोटो. टिप: अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. अर्जदाराचे हमीपत्र. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. टिक करायचे आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य एकत्र नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या रुपये एक हजार पाचशे पेक्षा जास्त रक्कमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाही. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून, नोंदणीकृत नाहीत.
मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा one time pin O T P माहिती प्रदान करण्याची सहमत देण्यात माझी हरकत नसेल. मी ही देखील सहमत देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमत देत आहे. अर्जदाराची सही करायची. एक. उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. दोन. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल, तसेच एस एम एस, व्हॉट्सॲपद्वारे सुद्धा पाठविण्यात येईल. अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अर्ज भरू शकतो. धन्यवाद.